नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया नवरात्रीत कन्या पूजन अष्टमी की नवमीला करायचं, घराची भरभराट होण्यासाठी पूजेची योग्य पद्धत, नियम, शुभ मुहूर्त हे सर्व काही जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत कन्या पूजन केल्यास दुर्गा देवीचे विशेष आशीर्वाद मिळतात, दुःख देखील कमी होतात आणि घराची भरभराट देखील होते. शारदीय नवरात्री उत्सवाचे शेवटचे काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. या दिवसात देवी शक्तीची उपासना केल्यास दुप्पट फळ मिळते. यावर्षी नवरात्री बावीस सप्टेंबर रोजी सुरू झाली. यंदा अनेक जण नवरात्रीच्या तिथीबाबत संभ्रमात आहे, कारण यंदा तृतीय तिथी दोन दिवसाची असल्याने एकूण दहा दिवस नवरात्री असणार आहे. मान्यतेनुसार नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कन्यापूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. देवी दुर्गा आणि नऊ मुलींची पूजा केल्यानंतरच नवरात्रीचा उपवास सोडला जातो. असे केल्याने भक्तावर देवीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते. अशात काही लोक अष्टमीला नवरात्रीचा उपवास सोडतात तर काही नवमीला. म्हणूनच नवरात्रीचे शेवटचे दोन दिवस इतके खास मानले जातात. कन्यापूजन नेमकं कधी करायचं, त्यांच्या पूजेची पद्धत कशी आहे, कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त कधी आणि त्याचे नियम काय पाळावे, चला तर ते जाणून घेऊया. नवरात्रीत कन्यापूजन अष्टमी की नवमीला करायचं तर दोन हजार पंचवीस या वर्षात नवरात्री बावीस सप्टेंबर रोजी सुरू झाली आणि तृतीया तिथी दोन दिवस असल्याने अष्टमी तिथी तीस सप्टेंबर आणि नवमी तिथी एक ऑक्टोबरला येते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर रोजी कन्यापूजनानंतर उपवास सोडला जाईल. अशात दोन ते दहा वर्ष वयोगटातील मुलींना अन्नदान करण्याचे विशेष महत्त्व आहे. विधीनुसार शुभ मुहूर्तावर मुलींना अन्नदान केल्याने दुर्गा देवीचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि भक्तांचे दुःख देखील कमी होऊ शकते. अष्टमी आणि नवमी तिथी पूजेची पद्धत, नियम आणि शुभ मुहूर्त, चला तर ते बघूया. सर्वप्रथम कन्या पूजनाचे नियम. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला मुलींना अन्नदान करून उपवास सोडतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत मुलींना अन्नदान करू शकता. हे नेहमी नवमी आणि अष्टमी तिथीला करावे. जर तुम्हाला नऊ मुली सापडल्या नाहीत तर तुम्ही तीन, पाच किंवा सात मुलींना अन्नदान करू शकता. या व्यतिरिक्त मुलीसोबत एका मुलालाही अन्नदान करावे. याला बटुक भैरव असं म्हणतात. असे मानले जाते की कन्यापूजनातील नऊ मुली दुर्गेच्या नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करतात. कन्यापूजनासाठी मुलींचे वय दोन ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे. भक्ताला सर्व प्रकारच्या पापापासून मुक्ती मिळते आणि संपत्ती आणि समृद्धी देखील मिळते. या व्यतिरिक्त दुर्गेच्या आशीर्वादाने व्यक्तीला जीवनात सुख आणि समृद्धी मिळते. कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त हा अष्टमी आणि नवमी तिथीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कन्या पूजन करता येते. दिवसाच्या पहिल्या भागात म्हणजे दुपारी बारा वाजण्यापूर्वी मुलींना जेवण देणे शुभ आहे. कन्या पूजनाचा अष्टमी नवमीचा तिथी चला तर ते बघूया. यावर्षी अष्टमी एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून बत्तीस वाजता सुरू होईल आणि तीस सप्टेंबर संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटाला संपेल. तर तीस सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे. नवमी तिथी तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटाला सुरू होईल. ते यानंतर नवमी तिथी एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटाला संपेल. त्यामुळे अष्टमी तिथी तीस सप्टेंबर रोजी आहे आणि नवमी तिथी एक ऑक्टोबर रोजी येईल. कन्या पूजन कसे करावे? सर्वप्रथम सर्व मुलींचे पाय धुवा, नंतर त्यांना आसनावर बसल्यानंतर त्यांना तिलक लावा, तसेच तुमच्या घरी त्यांना जेवायला पण बोलवा. कन्या पूजनाच्या वेळी तुम्ही मुलींना लाल कपडे भेट देऊ शकता. हा रंग देवी दुर्गाला खूप प्रिय आहे, म्हणून या रंगाचा वापर केल्याने शुभ परिणाम मिळतात. कपड्याव्यतिरिक्त तुम्ही त्यांना लाल चुनरी देखील देऊ शकता, तसेच फळ भेटवस्तू देऊ शकता. केळी, डाळिंब, सफरचंद इत्यादी फळं देऊ शकता. असे केल्याने देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळतो. नवरात्री पूजेनंतर मुलींना सौंदर्य प्रसाधने म्हणजेच लाल बांगड्या, बिंदी, नेलपेंट, लिपस्टिक. मुलींना सौंदर्य साहित्य देणे हे देवी दुर्गेला अर्पण केल्यासारखे वाटतं. असे मानले जाते की मुलींना कपड्यात बांधून जिरे किंवा तांदूळ देखील द्यावेत. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी राहते. अशा प्रकारे नवरात्रीत अष्टमी नवमीला कोणी कन्या पूजन करू नये, या चुका अजिबात करू नका. नवरात्रीच्या आठव्या आणि नवव्या दिवशी नऊ लहान मुली आणि एका मुलाला जेवण दिले जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात. नवरात्री उत्सव हा शक्तीची उपासना आणि श्रद्धेचा उत्सव मानला जातो. या नऊ दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्री उत्सवाचा समारोह कन्यापूजन आणि दसऱ्याने होतो. आठव्या आणि नवव्या दिवशी नऊ लहान मुली आणि एक मुलगा जेवण दिले जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात. यालाच कन्यापूजन किंवा कन्याभोज असं म्हणतात. मुली म्हणजे दुर्गेचे रूप. यावर्षी कन्यापूजन तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर या दिवशी आहे. काही विशिष्ट परिस्थितीत कन्यापूजन टाळावे असे म्हटले जाते. कोणत्या परिस्थितीत कन्यापूजन टाळावे, कोणत्या परिस्थितीत कन्यापूजन करू नये? घरात मृत्यू झाला, जर कुटुंबातील एखाद्या सदस्यांचा मृत्यू झाला तर शोक काळात घर अपवित्र मानले जाते. शोक काळात घर अपवित्र मानले जाते आणि कोणतीही शुभ किंवा धार्मिक कार्य केले जात नाहीत. नवरात्रात उपवास चालू असला तरी कुटुंबातील एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर कन्यापूजन करू नये. धार्मिक श्रद्धेनुसार शुद्धीकरण विधी आणि हवन होईपर्यंत पूजन आणि कन्या पूजा आणि कन्यापूजन करणे टाळावे.
ज्या प्रकारे मृत्यूनंतर शोक पाळला जातो म्हणजे सूतक पाळले जाते, त्याच प्रकारे बाळाचा जन्म झाल्यानंतरही जन्माचं सोयर पाळलं जातं. नवीन बाळाच्या जन्मानंतर काही काळासाठी पूजा आणि विधी करण्यास मनाई आहे. या काळात धार्मिक कार्ये टाळावीत. शुद्धीकरण विधी, हवन होईपर्यंत कन्यापूजन किंवा कोणतीही मोठी विधी करू नये. धार्मिक श्रद्धेनुसार मासिक पाळीच्या काळात महिलांनी उपवास, पूजा किंवा कोणतेही धर्मकार्य करू नये. जर नवरात्रीच्या उपवासात एक एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर तिने या काळात देवीची पूजा किंवा कन्यापूजन टाळावे. जय दुर्गा माता. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की नवरात्रीत कन्यापूजन कोणत्या दिवशी म्हणजे अष्टमीला करावे की नवमीला, अष्टमी किंवा नवमीला कसे करायचे, घराची भरभराट होण्यासाठी काय करावे हे सर्व काही जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय दुर्गा देवी.